भोंदूगिरी ओळखण्याचे प्रशिक्षण आता एका क्लिकवर. डॉ. नरेंद्र दाभोळकर लोकविद्यापीठ सुरू होणार. पुणे प्रतिनिधी प्रकाश घदगिने. भोंदूगिरी ओळखण्याचे प्रशिक्षण आता एका क्लिकवर झाले असून नरेंद्र दाभोळकर लोकविद्यापीठ सुरू होणार आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या डॉ. नरेंद्र दाभोळकर लोकविद्यापीठाचे लोकार्पण प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते आणि राज्यशास्त्राचे ज्येष्ठ अभ्यासक सुहास पळशीकर यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथील पत्रकार भवन येथे रविवारी 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र अनिस मार्फत मिलिंद देशमुख, श्रीपाल ललवानी, राहुल थोरात आणि हमीद दाभोळकर यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे दिली आहे. या विद्यापीठातील अभ्यासक्रमांच्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे प्रशिक्षण घेतलेल्या नागरिकांना भोंदूबाबा बुवा ओळखणे आणि स्वतःची फसवणूक थांबवणे सहज शक्य होणार आहे. या विद्यापीठातील अभ्यासक्रमांच्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचे प्रशिक्षण घेतलेल्या नागरिकांना भोंदूबाबा बुवा ओळखणे आणि स्वतःची फसवणूक थांबवणे सहज शक्य होणार आहे, असे देखील या प्रसिद्धी पत्रकात नमूद केलं आहे. याविषयी प्रसिद्धी पत्रकात नमूद केलं आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते सप्रयोग व्याख्यानातून सातत्याने विद्यार्थी व इतर नागरिकांसोबत अंधश्रद्धा निर्मूलनाशी संबंधित वेगवेगळ्या विषयांवर संवाद साधत असतात. मुलांना प्रत्यक्ष भेटून संवाद साधणे हे सर्वात प्रभावी असते, परंतु त्याला मर्यादा असतात. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी डॉ. नरेंद्र दाभोळकर लोकविद्यापीठ या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलनाशी संबंधित वेगवेगळ्या विषयांवर छोटे ऑनलाईन कोर्सेस अनिस उपलब्ध करून देत आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा महत्त्वाचा भाग म्हणून सहभाग असताना देखील प्रत्यक्षात शैक्षणिक अभ्यासक्रमात अनेक अवैज्ञानिक गोष्टी घुसडल्या जात आहेत. डार्विनच्या सिद्धांतासारख्या गोष्टी अभ्यासक्रमातून वगळण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर वैज्ञानिक दृष्टिकोन प्रचार प्रसार होणं अभ्यासक्रम आहे, हे नागरिकांना सहज उपलब्ध असावे यासाठी हे अभ्यासक्रम तयार करण्यात आल्याचे या प्रसिद्धी पत्रकात नमूद केलं आहे. पुढच्या दुसऱ्या टप्प्यात फलज्योतिष, फोलपणा, मानसिक आरोग्य अशा स्वरूपाचे कोर्स देखील सुरू केल्या जाणार आहेत. सुरुवातीला या प्लॅटफॉर्मवर पुढील 6 कोर्सेस उपलब्ध असतील. वैज्ञानिक दृष्टिकोन, अंगात येणे, भूताने झपाटणे, भ्रामक वास्तुशास्त्र, छद्मविज्ञान, व्यसनमुक्ती. 13 वर्षावरील मुलांपासून पुढे कोणताही नागरिक हे कोर्सेस करू शकेल. ऑनलाईन परीक्षा दिल्यानंतर प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांच्या सहीचे एक आकर्षक प्रमाणपत्र मिळेल. परीक्षेतील प्रश्न देखील केवळ माहिती नाही तर आकलन तपासणारे आहे.
www.anisvidya.org.in वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करून अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. सर्व अभ्यासक्रम आणि परीक्षा निःशुल्क आहेत, अशी माहिती देखील या प्रसिद्धी पत्रकात दिली आहे.